आहेत त्या शेवटच्या मराठा माणसापर्यंत माहिती म्हणून पोहोचवण्यामध्ये, योजना मिळण्यासाठी मदत करण्यामध्ये आपण काहीसे कमी पडलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ओबीसीना ते मराठ्यांना अशा प्रकारचं एका अर्थाने घोषवाक्य करून
सर, आज मराठा आमदारांची बैठक झाली.
आज भारतीय जनता पार्टीची प्रामुख्याने मराठा समाजाला वेळोवेळी आरक्षण आणि सुविधा दिल्यानंतरही काहीसा लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण असं होतं की मराठा समाजामध्ये एक मतं मिळणं न मिळणं हा एक वेगळा विषय, पण एक असंतोष भारतीय जनता पार्टीबद्दल आहे. त्याच्यातून आज एक बैठक झाली की हा असंतोष का आहे, काय काय आपण आतापर्यंत दिलं आणि निष्कर्ष त्यातून असा निघाला, ह्या दिलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या शेवटच्या मराठा माणसापर्यंत माहिती म्हणून पोहोचवण्यामध्ये, योजना मिळण्यासाठी मदत करण्यामध्ये आपण काहीसे कमी पडलेलो आहोत. आणि त्यामुळे ह्या सगळ्या योजना, त्या योजना कशा मिळतात याची माहिती ही आपण मराठा समाजापर्यंत पोहोचवली पाहिजे. जसं अण्णासाहेब पाटील महामंडळ मुळात 1982 साली अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून चाललेल्या आंदोलनामध्ये शेवटी आत्महत्या केली, स्वतःवर गोळी मारून घेतली. 82 पासून 95 पर्यंत ह्या अण्णासाहेब पाटलांच्या नावाने साधं महामंडळ करण्याचा सुद्धा विचार ह्या त्यावेळच्या राज्यकर्त्यांच्या डोक्यात आला नाही. पहिलं स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळ हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या सूचनेने 95ला झालेले मुख्यमंत्री मनोहर जोशींनी केलं. त्यानंतर सरकार गेलं, जे काही 95 ते 99 त्या अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून सवलती दिल्या असतील, सरकार गेलं. पुढच्या जवळजवळ 15 वर्षामध्ये 50 कोटीच्या वर कधी बजेटमध्ये तरतूद अण्णासाहेब पाटील महामंडळात नसायची, जी 14ला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर ही हजार हजार कोटीवर गेली. म्हणजे आता ज्या 89,000 जणांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून विना व्याज जास्तीत जास्त 15 लाख, कमीत कमी कितीही अशी लोन्स घेतली, त्यातून झालेली डिस्बर्समेंट ही 6,500 कोटीची आहे आणि त्याचा व्याज परतावा देतो 100% व्याज परतावा तो जवळजवळ 765 कोटी रुपये आहे. आता ह्या 89,000 जणांनी किमान 10 लोकांना जर रोजगार दिले असतील म्हणजे जवळजवळ 8-9 लाख रोजगार मराठा समाजातले अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून झाले. त्याची माहिती नेत्यांनाही कधी कधी नसते, कार्यकर्त्यांनाही नसते आणि समाजालाही नसते की 82 साली यांनी आत्महत्या केली, महामंडळ स्थापन व्हायला 95 उजाडलं, महामंडळ हे युतीच्या काळामध्ये झालं, युतीचं राज्य गेल्यानंतर 50 कोटी दरवर्षी द्यायचे, देवेंद्र आले तर 1000 कोटी वर्षाला द्यायला लागले, माहितीच नसते. सारथी ही मराठा आणि कुणबी समाजातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी विदेशात जाण्याची स्कॉलरशिप, MPSC UPSCची सगळी फी भरली जाणं, हॉस्टेलची रचना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे OBCना ते मराठ्यांना अशा प्रकारचं एका अर्थाने घोषवाक्य करून पहिल्यांदा देवेंद्रजींनी रिझर्वेशन आणि सवलती हे कॉम्बिनेशन होतं. सवलती कोणाला? रिझर्वेशनवाल्यांना, ते वेगळं केलं आणि रिझर्वेशन मिळेल तेव्हा मिळेल, तोपर्यंत सवलती देता येतील म्हणून सगळ्या ओबीसीच्या सवलती, सगळ्या ओबीसीच्या सवलती त्या मराठा समाजाला द्यायला सुरुवात केली. हे इतिहासात पहिल्यांदा झालं. हे देवेंद्रजींनी पहिल्यांदा केलं. देवेंद्रजींनी पहिल्यांदा 2017 साली मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते टिकवलं, हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं. ते गेलं कोणाच्या काळामध्ये? उद्धवजींच्या काळामध्ये गेलं. पुन्हा मिळालं कोणाच्या काळामध्ये? एकनाथजींच्या काळामध्ये मिळालं. अरे वा, आतापर्यंत एकाही मराठा मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. पहिल्यांदा दिलं देवेंद्रजींनी, टिकवलं देवेंद्रजींनी, घालवलं उद्धवजींनी, पुन्हा दिलं एकनाथजींनी, तरी मराठा समाजाचा रोष आहे. यासाठी आम्ही थोडी एका अर्थाने ब्रेनस्टॉर्मिंग ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो, प्रशिक्षण ज्याला म्हणतो, अशा प्रकारचा एक्सरसाइज आता केला आणि त्याच्यातून काही आणखीन गोष्टी करण्याचे विषय आले. जसं 10% आरक्षण दिल्यानंतर SCBCचं सर्टिफिकेट मिळताना त्याच्यामध्ये क्रिमी लेअरची मर्यादा जी आहे ती 3 वर्षाची लिहिली आहे. तर खरं म्हणजे ती काही चुकीची आहे असं नाही, कारण शेवटी दरवर्षी जवळजवळ प्रत्येकाचं उत्पन्न हे बदलत असतं ना, वाढत असतं. तो 8 लाख क्रॉस झाला तर त्याला नाही मिळणार ना. पण तरीही मी ती सूचना लिहून घेतली आणि असं ठरलेलं आहे की 2.5 महिन्याच्या आचारसंहितेच्या काळामध्ये खंड पडला, अदरवाईज कॅबिनेट, मग मी अध्यक्ष असलेली कॅबिनेटची सब कमिटी, मग मराठा नेत्यांची बैठक, हा क्रम वर्षानुवर्ष झाला, 14 पासून खंडित झाला 2.5 महिने, पुन्हा सुरू करतो. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सुद्धा एक 10-12 नेत्यांचा गट फॉर्म करून कॅबिनेट उपसमिती, मराठा नेते आणि भारतीय जनता पार्टीचे 10-12 प्रमुख नेते असा क्रम येत्या मंगळवारपासून आम्ही सुरू करतो आणि त्यासाठीच आम्ही एकत्र आलो.
14 ते 24.